नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांचे माळशिरस तालुक्यातील धानोरे येथील भारतीय जनता पक्षाच्या धानोरे शाखेच्या उद्घाटन प्रसंगी जंगी स्वागत करण्यात आले. धानोरे गावात आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी व हलग्यांचा कडकडाट करून स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी औक्षण केले तर jipsy भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच 4 जेसीबी पुष्पवृष्टी करण्यासाठी ठिकठिकाणी उभे होते. गावच्या वेशीपासून शाखेच्या उद्घाटन ठिकाणापर्यंत दुतर्फा बॅनर लावले होते. वाजत गाजत हलगीच्या निनादात व फटाक्यांच्या आतषबाजीत पुष्पवृष्टी करत शाखा उद्घाटनाच्या ठिकाणी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्यासह उपस्थित मान्यवरांना आणण्यात आले. यानंतर प्रथम पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. धानोरे शाखेचे उद्घाटन धूमधडाक्यात व उत्साही वातावरणात करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक namdev dhere सर यांनी केले होते. यावेळी अण्णासाहेब देवकते, अर्जुन देवकते, शामराव देवकते, दत्तू नाईक नवरे, हरी ऐवळे, दिगंबर चव्हाण, धुळदेव ढेरे, दत्तू देवकते, काशीलिंग शेजाळ, योगेश मदने, शैला शेजाळ, निलेश शेजाळ, माऊली देवकते, बापू मासाळ, किसन जाधव, दत्तू संभाजी देवकते, जयकुमार देवकते, उमेश देवकते, धोंडीराम पिंजारी, धर्मा ऐवळे, महेश नाईक नवरे, विठ्ठल हिमगिरे, माऊली हिमगिरे, अजय नाईक नवरे, अण्णासाहेब देवकते पाटील, नवनाथ जगन्नाथ देवकते, अग्निनाथ वामन चव्हाण, नामदेव श्रीपती ढेरे गुरुजी, अर्जुन प्रताप देवकते, समाधान मारुती ढेरे महाराज, उल्हास धोंडीबा पिंजारी, शिवराम देवकते, सज्जन विठ्ठल शेजाळ, उत्तम संभाजी देवकते, विशाल शिवराम देवकते, शैलेश चंदन शिवे, राजेंद्र बनसोडे, महादेव देवकते पाटील, भागवत देवकते पाटील, भगवान नाईक नवरे, महादेव नाईक नवरे, नागराज इरकर, अजय मेटकरी, बलभीम देवकते, आर्यन देवकते, प्रताप संभाजी देवकते. तसेच भारतीय जनता पार्टीच्या धानोरे शाखेचे शाखा अध्यक्ष प्रतीक नवनाथ देवकाते, शाखा उपाध्यक्ष जीवन जयकुमार देवकते, संघटक आदित्य दत्तात्रय देवकते, उपसंघटक विशाल रमेश नाईक नवरे, सचिव परमेश्वर रवी पुजारी, उपसचिव रोहित लालासो साठे, खजिनदार संतोष औदुंबर अणुसे, उपखजिनदार स्वयं राजेंद्र बनसोडे आदींसह राणी देवकते, मनीषा देवकते, स्नेहल नाईक नवरे, शोभा शेजाळ, स्वामिनी देवकते, रुक्मिणी मेटकरी, संगीता ढेरे, रंजना ढेरे, अश्विनी देवकते, रुक्मिणी देवकते, सिंधुबाई देवकते, वैशाली देवकते, संगीता देवकते, अश्विनी ढेरे, अनिता शेजाळ, संगीता चंदनशिवे, जिजाबाई देवकाते, सोहाली मस्के, मालन मासाळ, माधुरी हिमगिरे आदी महिला भगिनींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले,
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की. आज या ठिकाणी धानोरे गावातील भारतीय जनता पार्टीच्या शाखा उद्घाटन प्रसंगी उपस्थित माळशिरस नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष भाजपाचे नेते आदरणीय aappasaheb deshmukh, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शरदजी मदने साहेब, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय सोपान काका, भाजपाचे नेते सोनूभैया पराडे, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेबजी सरगर, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते किरण पाटील, उपस्थित असणारे धर्मराज माने, संजयजी देशमुख, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, युवक कार्यकर्ते, या गावातील भाजपाचे युवा कार्यकर्ते अण्णा देवकाते, भारतीय जनता पार्टीचे गेले अनेक वर्षापासून निष्ठेने काम करणारे अर्जुनजी देवकाते, डेरे महाराज, डेरे गुरुजी, उपस्थित असणारे सर्वच कार्यकर्ता बंधूंनो, उत्तमजी देवकाते, प्रतापजी देवकाते आणि या शाखेमध्ये भारतीय जनता पार्टीचे शाखा अध्यक्ष म्हणून काम करणारे प्रतीकजी देवकाते, जीवन देवकाते, आदित्य देवकाते, तसेच या शाखेचे सचिव परमेश्वर पुजारी आणि जे अध्यक्ष म्हणून काम पाहणार आहेत प्रतीक देवकाते आणि या गावातील सर्व माता भगिनी बंधूंनो, मित्रांनो, 2024 ची विधानसभेची निवडणूक झाली आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील वाड्या वस्तीवरील गोरगरीब सामान्य जनतेने मागच्या 5 वर्षामध्ये फडणवीस साहेबांच्या माध्यमातून जी कामं या तालुक्यामध्ये आपण केले, त्या कामाच्या जोरावरती या तालुक्यातील दोन ताकदी, दोन विरोधक एकत्र येऊन सुद्धा आपल्याला 1,08,000 मताचं दान दिलं. त्यामुळे या ठिकाणी आपला विजय या मताने निश्चित झालेला. मित्रांनो, विधानसभेची निवडणूक झाली आणि निवडणुकीनंतर या तालुक्यातील जनतेने जे मतं दिले त्या मताचा अपमान करायचं काम या ठिकाणी विद्यमान आमदार आणि त्या ठिकाणी समोरच्या लोकांनी केलंय. अगोदर मारकडवाडीचं नाटक केलं, त्या नाटकाला जशास तसं उत्तर देण्यासाठी गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ या तालुक्यामध्ये आले. मारकडवाडीचं नाटक संपल्यानंतर तिथल्या जनतेने पुढे येऊन सांगितलं की आमदार रामभाऊ सातपुतेने जे काम केलंय त्या कामाच्या जोरावरती आम्ही त्यांना त्या ठिकाणी या मारकडवाडी गावातून लीड दिलं. त्यानंतर विरोधी ताकदीने सांगितलं की आम्ही धानोरे गावामध्ये आम्हाला इतके मतं पडले, ग्रामसभा घेतले आणि असं झालं तसं झालं. परंतु या धानोरे गावामधील जनतेने सुद्धा 300 मतं आपल्याला दिली, कारण त्यांना माहित होतं या गावामध्ये ज्यांनी मतं दिले त्यांना माहित होतं आणि ज्यांनी त्यांना दिले त्यांना आता लक्षात येतंय की आपलं मत वायाला गेलंय. कारण आमदार झाल्यापासून एक सुद्धा काम या ठिकाणी विरोध त्या ठिकाणी आमदाराने एकही काम केलं नाही. आमदार झाल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्या अधिवेशनामध्ये एक शब्द सुद्धा तालुक्याच्या विकासाचा उच्चारला नाही. मी ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार झालो आणि आमदार झाल्यावर पहिल्या अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी एका अधिवेशनामध्ये 5 वेळेस बोललो होतो. परंतु आताचे आमदार त्या ठिकाणी विकासावर बोलायचं सोडून द्या, परंतु विधानसभेत बसलं का नाही हा सुद्धा जनतेला प्रश्न आहे. मित्रांनो, आप्पासाहेबांनी सांगितलं की गुरुजी म्हणले की आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला या ठिकाणी लीड देऊ, चांगले मतं देऊ. परंतु आप्पासाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अगोदर कदाचित आमदारकीची निवडणूक लागेल. कारण मित्रांनो, या ठिकाणी खोटा जातीचा दाखला काढून निवडणूक लढवली. पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची हत्या करायचं काम केलं. गोरगरीब जनतेला दिलेलं आरक्षण या ठिकाणी मागासवर्गीयाला दिलेलं आरक्षण खोटा जातीचा दाखला काढला आणि निवडणूक लढवली. मी या ठिकाणी सांगतो की येत्या काळामध्ये आप्पासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे लवकरच माळशिरस विधानसभेची पोटनिवडणूक लागेल. माळशिरस विधानसभेमध्ये निश्चित या ठिकाणी जनतेला पश्चाताप होतोय, ज्यांनी मतं दिले त्यांना, की आपण असा कसा खुळखुळा दिला, तो विनाकारण वाजत सुटलाय. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही.
मित्रांनो, पुढच्या येत्या काही महिन्यामध्ये यांची आमदारकी निश्चित जाईल. स्वर्गीय हनुमंतराव डोळस साहेबांचा मुलगा हा जो या ठिकाणी अत्याचार झालाय, गोरगरीब दलितावर अत्याचार झालाय, खोटा जातीचा दाखला त्यांनी काढलाय, त्यांचा मुलगा संकल्प डोळस या विरोधात हायकोर्टात गेलाय. या ठिकाणी याच्या विरोधात सरकारने विनीत नाईक सारखे एक वरिष्ठ वकील नेमलेले आहेत की या ठिकाणी हा खोटा जातीचा दाखला आहे. पुन्हा हे हायकोर्टात मॅटर सुरू होईल आणि पुढच्या काही महिन्यात यांचा खोटा जातीचा दाखला रद्द होऊन माळशिरस विधानसभेची निवडणूक निश्चित लागेल. मित्रांनो, आपल्याकडे रामभाऊकडे यायला लोकांना सांगावं लागत नाही, या रांग लागते, कारण त्यांना माहिती कामाचा माणूस आहे. यांना फोन करून लोकांना बोलावं लागतं, या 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 भेटा. त्यामुळे इथल्या जनतेला विश्वास आहे की कामाचा माणूस कोण आहे. माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची 50,000 सदस्यता झाली, 50,000. ज्या तालुक्यामध्ये लोक पुढे यायला घाबरत होते त्या तालुक्यामधून 50,000 लोक भारतीय जनता पार्टीचे सदस्य झाले. आपल्या गावातील सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी तर सदस्यता चांगली केली, म्हणजे अण्णा देवकाते, बाकी शिवाजी चव्हाण यांनी केली, परंतु आपल्या मनीषा वहिनी देवकाते यांनी सुद्धा या धानोरे गावातून 250 महिलांना भारतीय जनता पार्टीचं सदस्य केलं. मी त्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, या गावातील 5च कार्यकर्ते होते, दिवस रात्र फिरले, 300 मतं दिले. मी तुम्हाला विश्वास देतो, या गावातील जनतेने जे मतं दिले ही मतं येत्या काळात डबल कशी होतील याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. विरोधी आमदाराला आणि त्यांना फुटकी कवडी सुद्धा निधी भेटणार नाही, कारण यांना विकासाचं काही देणं घेणं नाही, काही देणं घेणं नाही. मी मागची 5 वर्ष आमदार असताना मला त्यावेळेस असणाऱ्या गावच्या सरपंचांनी एक पत्र सुद्धा दिलं नाही की आमच्या गावात हे करा, परंतु ह्या 4-5 लोकांनी जे कामं सांगितले याच्यामध्ये आपल्या धानोरे ते कोडक वस्ती हा 7 लाख रुपयाचा रस्ता आपण मंजूर केला. यानंतर आपल्या गावात असणाऱ्या बिरोबा मंदिरासाठी आपण 10 लाख रुपयाचा सभामंडप दिला. या ठिकाणी शेजाळ वस्तीचा जो रस्ता आहे, धानोरे चौक ते शेजाळ वस्ती रस्ता, याच्यासाठी 10 लाख रुपयाचा निधी दिला. आपल्या हनुमान मंदिराच्या समोरचा हनुमान दिवा आपणच दिला. या ठिकाणी वेताळ बाबाच्या मंदिरासमोरचा 10 लाख रुपयाचा सभामंडप दिला. असं या गावामध्ये जे जे कामं मागितले मागच्या 5 वर्षात ते देण्याचं काम केलं. परंतु धानोरकरांना माझी विनंती आहे की तुमच्या नशिबी काय आलं, तुम्ही इतकी मतं दिले, परंतु काय आलं ते एक सुद्धा काम या गावामध्ये मागच्या 3 महिन्यामध्ये मंजूर करू शकले नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही येत्या काळामधल्या ज्या काही निवडणुका आहेत त्या सोबत राहा, पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्या सोबत राहू. काही जण म्हणत होते की निवडणुकीत राडा होईल, बूथ ताब्यात घेतील, पण आपले 5च गडी होते, इतके खास होते की त्या ठिकाणी कुणाची 2 पावलं पुढे येण्याची हिंमत झाली नाही. आणि मला माहिती आहे हे कट्टर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. अर्जुन देवकाते आणि अण्णा असतील, ही सगळी लोक भाजपचे कट्टर आहेत. या ठिकाणी महाराज असतील, या सगळ्या लोकांनी ठरवलं एक मत सुद्धा या गावात बोगस होऊ दिलं नाही. मी त्यांचं टाळ्या वाजून अभिनंदन करण्याची विनंती करतो. त्यामुळे येत्या काळामध्ये या गावातील जनतेने ज्यांना मतं दिले त्यांनी गावासाठी काही केलं नाही, परंतु ज्यांनी मला मतं दिले त्या मतांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्यामुळे झाले. कारण तुम्ही कामाच्या माणसाला मतदान दिलं, मला मतदान म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबाला मतदान होतं. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला कामं करायचे, धानोऱ्यातले प्रश्न सोडवायचे, या परिसरातले प्रश्न सोडवायचे. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, अतिशय विश्वासाने सांगतो, लवकरच माळशिरस विधानसभेची निवडणूक पोटनिवडणूक लागेल. तर प्रत्येकाला माहिती आहे, आपण प्रत्येकाला माहिती आहे की हा जातीचा दाखला खोटा आहे, बरोबर ना? जातीचा दाखला खोटा आहे. ढेरे गुरुजी सगळे शाळेचं दप्तर गायब केलं होतं, त्यामुळे ते सगळे हिशोब येत्या काळामध्ये निघतील आणि ह्या जातीचा दाखला निश्चित रद्द होईल. हायकोर्टाने ही रीट पिटिशन जी आहे ह्या पिटिशनची रिव्ह्यू येत्या काळामध्ये लागेल. हायकोर्टात जातीचा दाखला रद्द होईल, सुप्रीम कोर्टात जातीचा दाखला रद्द होईल आणि माळशिरस तालुक्याच्या जनतेला जो पश्चाताप होतोय की आपण चुकीचा माणूस निवडून दिला, लवकरच माळशिरस विधानसभेची पोटनिवडणूक लागेल आणि तुम्हा सगळ्यांना कामाच्या माणसाला मतदान करण्याची पुन्हा एकदा संधी भेटेल. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीची ही शाखा, ही जी शाखा आहे भारतीय जनता पार्टीची, असाच शाखेचा अध्यक्ष एकेकाळी या देशामधले हजारो खासदार, आमदार हे असेच भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे कार्यकर्ते होते. ते आज आमदार, खासदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले. अमित भाई शहा सुद्धा अशाच एका शाखेचे कार्यकर्ते होते, ते देशाचे गृहमंत्री झाले. येत्या काळामध्ये असा सामान्य परिवारातून पुढे आलेला कार्यकर्ता या ठिकाणी गावगाड्याचं नेतृत्व करेल, तालुक्याचं नेतृत्व करेल. भविष्यात या भागातील कार्यकर्त्यांना या ठिकाणी वेगवेगळ्या शासकीय कमिटीवर जाण्याचं काम, देण्याचं काम पालकमंत्री जया भाऊंच्या नेतृत्वात, माजी खासदार रणजितदादाच्या नेतृत्वात या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची आहे. बरेच जण म्हटले की या तालुक्यामध्ये रोजगार नाहीये. मी तुमच्याशी सहमत आहे. या तालुक्यामध्ये MIDC झाली नाही पाहिजे याचं षडयंत्र प्रस्थापित व्यवस्थेने उभा केलं. या ठिकाणी गारवडला जया भाऊने या ठिकाणी म्हसवडला MIDC आणली. पलीकडे बबनदादाने या ठिकाणी बबनदादा शिंदेनी टेंभुर्णीला MIDC आणली. थोडे पुढे जर गेलो आपण तर मोहोळ तालुक्यात MIDC आहे. सगळ्या भागातल्या आमदारांना वाटतं की माझ्या भागामध्ये MIDC आली पाहिजे. यांनी 70 वर्ष खुर्च्या उभवायचं काम केलं. माळशिरस तालुक्यामध्ये साधी MIDC आणू शकल्या नाही. त्यांनी ग्लास भर पाण्यामध्ये आत्महत्या करावी. माळशिरस तालुक्यामध्ये MIDC का नाही आली? मी विधानसभेत लोकसभेच्या निवडणुकीत म्हणलं की 70 वर्षात त्यांनी काय केलं, यांना मिरच्या झोंबल्या. माझा त्यांना सवाल आहे की 70 वर्षामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांनी MIDC का आणली नाही याचा हिशोब माळशिरस तालुक्याची जनता मागते. ते म्हणतात आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. इंग्रजाच्या काळातला कॅनल आहे, यांचे उपकार नाहीये. बरोबर ना? बरोबर आप्पा, बरोबर आहे ना? हा शिवाजीराव चव्हाण बरोबर आहे ना? कॅनल कुणाचा जुना आहे, यांचे उपकार नाहीये. त्याच्यामुळे माळशिरस तालुक्यामध्ये MIDC का आणली नाही याचा हिशोब यांनी दिला पाहिजे. कारण यांची इच्छा होती आमच्याच कारखान्याच्या मशिनरी त्या ठिकाणी त्या मशिनरीलाच फडके मारायला 6,000 पगारावर इथला तरुण राबला पाहिजे, त्यांच्या हिरवळीवर जाऊन दिवस दिवस माणूस बसला पाहिजे बंगल्याच्या समोर, म्हणून त्यांनी माळशिरस तालुक्यात MIDC होऊ दिली नाही. माझी माळशिरस तालुक्याच्या जनतेला विनंती आहे मित्रांनो, या ठिकाणी इतिहास हा कामाला लक्षात ठेवतो, इतिहास कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. माळशिरस तालुक्यामध्ये या असणाऱ्या कर्मदरिद्री व्यवस्थेने या तालुक्यातल्या जनतेला कायमच तुच्छ वागणूक दिली. अनेक लोक माझ्याकडे येतात की आमदार साहेब, जुने जुने लोक येतात की आमदार साहेब तुमच्याकडे येताना तुम्ही कधीच म्हणत नाही की तुम्ही गावातल्या पुढाऱ्याची कुणाची तरी चिठ्ठी घेऊन या. एक जण तर माझ्याकडे आला आणि म्हणला, खंडाळीचा पताळे नावाचा एक व्यक्ती माझ्याकडे आला, दबकत दबकत आलो, म्हणला आमदार साहेब तुमच्याकडं, कारण माझं वय आता 65 वर्ष आहे, आम्ही अकलूजच्या जवळ आहे आणि आम्हाला माझ्या मुलाला या ठिकाणी एक शिफारस पत्र पाहिजे होतं. मी बंगल्यावर गेलो आणि बंगल्यावर गेल्यावर म्हणलो, ते पताळे पाटील म्हणले की बंगल्यावर गेल्यावर म्हटलो की माझ्या पोराला या ठिकाणी एक नोकरीसाठी शिफारस पत्र पाहिजे. ते म्हणले तुम्ही तुमच्या गावातल्या पुढाऱ्याला घेऊन या.
मी परत घरी आलो आणि घरी आल्यानंतर पुढाऱ्याला म्हणलो, पुढारी म्हणला आज मला काम आहे, उद्या आपण जाऊ. हा परत दुसऱ्या दिवशी सकाळी गेला पुढाऱ्याकडं. ते पुढारी म्हणला आज माझ्या उसाला तोड आली, मला काही तुझ्यासोबत येता येणार नाही. असे 8 दिवस खेट्या घातल्या, परंतु मला काही शिफारस पत्र भेटलं नाही. आमदार साहेब, मी तुमच्याकडे आलो, तुम्ही माझ्यासाठी फोन केला आणि फोन केल्यानंतर माझं एक छोटस काम होतं ते झालं, हे पेढे घेऊन तुम्हाला आलोय. मित्रांनो, हे गोरगरिबाच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो देण्याचं काम मी मागच्या 5 वर्षात केलं. त्यामुळे या असणाऱ्या मुजोर प्रस्थापितांच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे. माळशिरस तालुका मागची 70 वर्ष जे बघतोय त्याला उत्तर देण्यासाठी तालुक्यातल्या जनतेने 1,08,000 मतं केले. हे म्हणले की आमदार इथं राहणार नाही, आमदार असं होईल तसं होईल. या धानोरे गावातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्यासमोर तुम्हाला शब्द देतो, माळशिरस तालुक्याच्या जनतेसोबत आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी असेल, इथल्या जनतेसोबत असेल, इथल्या व्यवस्थेच्या विरोधात, इथल्या असणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधात, प्रस्थापितांच्या विरोधात संघर्ष करेल. कार्यकर्त्यांनी घाबरायचं सोडून दिलंय. कुणाच्या बापाला कार्यकर्ता घाबरत नाही, कारण त्यांना माहिती आहे की आपला जो नेता आहे तो मॅनेज होणारा नाही आहे. आपला नेता ताट मानेने लढणार आहे, कारण त्यांनी अनुभवलं, बरोबर आहे त्यांचं. दिवसा सुमित्राच्या विरोधात आंदोलन करायचे, रात्री बॅगा घेऊन घरी यायचं. हा धंदा या लोकांनी केला. सगळं सेटलमेंटचं राजकारण, त्याच्यामुळे लोकांना विश्वास बसायला वेळ गेला. परंतु माझं नाव राम आहे, मी जे वचन दिलं ते पाळणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवलाय तो कधी मॅनेज होणार नाहीये. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, मागे सांगितलं की मोहिते पाटलाच्या मांडीला मांडी लावून हा राम सातपुते कधीच आयुष्यात बसणार नाही. काही जण म्हणतात हकालपट्टीचा विषय असं झालं तसं झालं, ते पण होईल. देवा भाऊच्या मनातून यांची कायमच्या आयुष्यभराची हकालपट्टी ऑलरेडी झालेली आहे. आमदार असल्यामुळं पुढे अडचण असते हकालपट्टीला. आता माझे आमदार वगैरे हकालपट्टी केली, त्याच्यामुळे वेळ लागतोय. पण कुठेतरी एखादा फोटो येतो, कार्यकर्ते मला पाठवतात, भाऊ काय चाललंय. पण त्याची चिंता करू नका. जे काय आहे ते आमचं सगळ्यांचं, तालुक्याची जी कोर टीम आहे यांचं देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलणं झालंय. येत्या काळामध्ये यांची पापं जे आहेत ही पापं उघडं पाडायचं काम आपल्याला करायचं. आणि माळशिरस तालुक्यात MIDC करायची. माळशिरस तालुक्यातल्या 22 गावाला जो दुष्काळाचा कलंक लागलाय त्या ठिकाणी पाणी आणायचंय. तालुक्यातल्या युवकाला तालुक्याला हातात काम भेटलं पाहिजे, त्यासाठी MIDC मोठी करायची आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना धानोरकरांना सांगतो की तुमच्या गावाने जो संघर्ष केलाय, तुमच्या गावाने संघर्ष आताच्या आमदारासोबतच केलेला नाहीये, तुमच्या गावाने संघर्ष शामराव पाटलांसोबत केलाय, तुमच्या गावाने संघर्ष सुभाष अण्णा पाटलांसोबत केलाय, तुमच्या गावाने संघर्ष या ठिकाणी सर्व लोकांसोबत या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष केलाय. परंतु तुमच्या नशिबी या संघर्षाला फळ निश्चित येत्या काळात येईल. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी ताकदीने सोबत राहा. तुम्हाला येत्या काळामध्ये या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची आहे, त्याचे साक्षीदार तुम्ही व्हा. लवकरच माळशिरस विधानसभेची पोटनिवडणूक लागेल आणि पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल. मित्रांनो, किती अत्याचार सहन केले माळशिरस तालुक्याच्या जनतेने. सुमित्रा पतसंस्था बुडवून खाल्ली, या ठिकाणी विजय मल्टीस्टेट बँक बुडवून खाल्ली. आपल्याला सांगायला माहित नसेल बऱ्याच जणांना की आनंदी गणेश देवस्थान पैसा सरकारचा, मंगल कार्यालयाला आले पैसे यांच्या घरात, कारखान्यामध्ये घोटाळा, सूतगिरणीची जमीन विकली, या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये कुक्कुटपालनाचा घोटाळा, हे सगळे घोटाळे जे केले याचा हिशोब देवेंद्र फडणवीस साहेब घेणार आहेत, 100% घेणार. कारण काल त्या रामराजे निंबाळकरांनी बँक बुडवून खाल्ली, मालोजी आपल्या बारामती झटक्यांनी ही लावली, बातमी लावली, एक पथक अकलूजकडे रवाना झाले, एक नाही 5-25 पथक येतील, काळजी करायचं कारण नाही. कारण हिशोब भारतीय जनता पार्टी निश्चित करते. भारतीय जनता पार्टीचा इतिहास आहे की भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याच्या मागे उभा राहते, परंतु जो भाजपाशी गद्दारी करतो त्याला धडा शिकवल्याशिवाय राहत नाही, हा इतिहास आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून भविष्यात भारतीय जनता पार्टीचं काम तालुक्यात उभा करायचंय आणि ह्या गावागावातील शाखा याच्यावर असणारे कार्यकर्ते, आणि निश्चित सांगतो की येत्या काळामध्ये जे चांगलं काम करतील त्या कार्यकर्त्याच्या मागे आपल्याला उभा राहायचंय. ज्यांनी चांगलं काम उभा केलंय, ज्यांनी संघर्ष केलाय, त्या ठिकाणी त्या सगळ्या कार्यकर्त्याच्या मागे उभं राहायचंय. काल परवा अकलूजमध्ये आपले महादेव कावळे शहराध्यक्ष त्या ठिकाणी जवळून गाडी अतिशय फास्ट चालवली, अंगावर घालायचा प्रयत्न केला, त्यांना वाटलं आमचं कोणी काही वाकडं होणं करणार नाही.
जर कुणी दारू पिऊन अंगावर गाडी घातली तर त्याला जशास तसं उत्तर देऊ शकतो. यांच्यावर गुन्हा दाखल करायचं काम अकलूजमध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी केलं. त्यामुळे येत्या काळामध्ये यांच्या मुजर व्यवस्थेला, प्रस्थापित व्यवस्थेला गोपीचंद पडळकर सांगतात, या प्रस्थापितांच्या लुटारू धोरणाच्या विरोधात या ठिकाणी त्यांच्या विरोधात लढलं पाहिजे. आपण सगळे मिळून लढू. भविष्यामध्ये सामान्य कार्यकर्त्याला ताकद दिली जाईल आणि आपण सगळ्यांनी मिळून ही धानोरची शाखा भविष्यामध्ये मला विश्वास आहे, इथले जे 10, 20, 25, 50 कार्यकर्ते आहेत याचे भविष्यामध्ये अनेक कार्यकर्ते वाढतील. भविष्यामध्ये इथली जनता आपल्यासोबत मोठ्या संख्येने उभा राहील, गोरगरीब उभा राहतील. आणि पोट निवडणुकीमध्ये, माळशिरस विधानसभेच्या पोट निवडणुकीमध्ये आता जे झालं वकील साहेब, त्याच्या उलट होईल आणि समोरच्याला 200-300 मतं आणि आपल्याला 900 मतं हे निश्चित होतील, हा मला विश्वास आहे. तुम्ही सगळ्यांनी ताकदीने काम उभा करा, गोरगरिबांची सेवा करा, सामान्यांचे प्रश्न माझ्याकडे घेऊन या. तुमचा कधीही भ्रमनिरास होणार नाही. तुमच्या सगळ्यांच्या सोबत येत्या काळामध्ये राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अत्यंत मोलाचं.